गुणीला 9च्या घात 3 गुणीला 9च्या घात -9. ठीक आहे. असं टाईपच्या क्वेश्चन मध्ये काय करायचं? मी मगाशी सांगितलं, गुणाकार म्हणजे प्लस होते, भागाकार म्हणजे मायनस होते. गुणाकार म्हणजे प्लस होते, भागाकार म्हणजे मायनस होते. तर असं टाईपच्या क्वेश्चन मध्ये 9 9 9 हे काय आहे? सेम आहे, आहे सेम. तर 9 जसे तसे लिहू आपण. गुणाकार म्हटलं तर प्लस, तर गुणाकार आहे, तर आपण 6 प्लस 3 प्लस मायनस 9 प्लस म्हटलं तर यांची सर्वांची बेरीज करून टाकायची. मायनस आहे म्हणून आपण इथं पाहू आता काय. 6 प्लस 3 किती होते? 9. 6 प्लस 3 9. मायनस प्लस काय होते? डायरेक्ट मायनस 9. संपलं विषय. तर 9च्या घात 0 काय येईल? कधी लक्षात ठेवा, 9च्या घात 0 राहिला तर त्याचा आन्सर येते 1. ठीक आहे, क्लिअर? लिहा. एच्या घात 3 गुणीला एच्या घात 2 गुणीला एच्या घात 4 आहे. ए ए ए ए सेम आहे, सेम आहे, ए ए ए सेम आहे. गुणाकार म्हटलं तर प्लस होते, भागाकार म्हटलं तर मायनस होते. तर ए आहे, गुणाकार आहे 3 प्लस, गुणाकार म्हटलं तर प्लस केला आपण 4. ठीक आहे. तर एच्या घात 4 न 7 8 9 म्हणजे एच्या घात 9 होते आन्सर. त्याचा आन्सर हे आहे. हार्ड आहे, इझी आहे. असं टाईपचा क्वेश्चन आहे. चौथा क्वेश्चन आहे, 625 गुणीला 125 बरोबर 5च्या घात यम. यम ची व्हॅल्यू काढायची आहे. काय काढायची आहे? यम ची व्हॅल्यू. म्हणजे 625 125 बरोबर 5 बरोबर 5च्या घात यम, यम बरोबर क्वेश्चन यम ची व्हॅल्यू काढायची आहे. तर अशा वेळेस काय करायचं? जसं हे लिहिलेलं आहे 2च्या घात 1, 2च्या घात 3, 2च्या घात 4 असं लिहिलेलं आहे, तसंच तो लिहायला लागते. 5च्या घात 1 म्हणजे 5, 5च्या वर्ग किती होते? 25, 5च्या घन 125. ठीक आहे. 5च्या घात 4 म्हणजे किती होते? 625. दिलेलं आहे का? क्लिअर इथपर्यंत हा समजलं? तर आता 625 किती घात आहे? 5च्या घात किती? 4. 5च्या घात 4.
गुणिले 125 आहे. कुठे 125? इथं 125 आहे. पाचच्या घात 3, पाचच्या घात 3, 125 आहे, बरोबर पाचच्या घात यम. तर अशा वेळेस काय करायचं? पाच पाच कॅन्सल करायचे. त्यानंतर गुणाकार म्हटलं तर प्लस होते, तर 4 प्लस 3 बरोबर यम आहे. 4 प्लस 3 किती होते? 7 यम. म्हणजे यम बरोबर किती येते? 7 आहे. क्वेश्चन, पाचवा क्वेश्चन. आता पाचव्या क्वेश्चन मध्ये काय येते पाहूया पहिले. याच्यात काय म्हटलंय? 15च्या घात 3 गुणिला 5च्या घात 3 गुणिला 4च्या घात 3, म्हणजे 15च्या घात 3 गुणिला 5च्या घात 3 गुणिला 4च्या घात 3 च्या घात 3 आहे. 3 3 3 3. तर अशा वेळेस काय करायचं? ह्या घात सेम आहे, आहे घात सेम, घात सेम आहे. तर अशा वेळेस काय करायचं? यांच्या सर्वांच्या गुणाकार करायचा. यांच्या सर्वांचे काय करायच्या? गुणाकार करून टाकायचे. बरोबर? यांच्या सर्वांचे काय करायचे? गुणाकार करून टाकायचे. आणि घात सेम आहे. काय? घात सेम आहे. तर अशा वेळेस काय करायचं? सर्वात अगोदर 15 5 किती होते? 15 5 75. 75 गुणिला 4 किती होते?
300.
300. यांच्या सर्वांचे गुणाकार केला आणि घात 3 लिहिला. भागीला 6च्या घात 3. ठीक आहे. आता काय येईल? काय येईल? सांगा, सहाच्या भाग जाते? सहाच्या भाग जाते का? सहा पंचे 30, 50 आले. सेम सेम आहे, आहे सेम. काय होईल? 50च्या घात 3. 50च्या घात 3 म्हणजे काय? ऑप्शन मध्ये काय दिलेलं आहे? ऑप्शन मध्ये काय दिलेलं आहे? दाखव. ठीक आहे, खतरनाक क्वेश्चन आहे हा. सहावा, मायनस 5च्या घात 3 गुणिला मायनस 2च्या घात 4 गुणिला मायनस 1च्या घात 5 आहे. मी सांगितलं होतं, विषम संख्या राहिलं तर मायनस ठेवायचं, समसंख्या राहिलं तर प्लस करायचं. विषम संख्या राहिलं तर मायनस करायचं, समसंख्या राहिलं तर प्लस करायचं. ज्याच्या घातमध्ये विषम संख्या आहे तो मायनस मध्येच राहील, हे ट्रिक केव्हा यूज होते? जेव्हा मायनस असते तेव्हाच ट्रिक यूज होते. आता 5च्या घात 3 म्हटलेलं आहे, मायनस 5च्या घात 3 म्हटलेलं आहे, विषम संख्या आहे, तर मायनसचं चिन्ह आहे, तर विषम मायनस मध्येच आन्सर आहे. म्हणजे 5च्या घात 3 म्हणजे किती होते? 125. इथं मायनसच आहे. ठीक आहे, क्लिअर? गुणीला गुणीला बी. ठीक आहे. त्याच्यानंतर मायनसचे चिन्ह आहे, समसंख्या आहे, मायनसचे चिन्ह आहे, समसंख्या आहे. 2च्या घात 4 म्हणजे किती होईल?
16.
काय? 2च्या घात 4 म्हणजे किती होईल? 16. 16 लिहिले लिहिले. आता ज्यांनी प्लस आला का मायनस करू? मी काय म्हटलं होतं? समसंख्या आहे. काय आहे? समसंख्या आहे. समसंख्या आणि मायनस आहे तर समच होईल, म्हणजे प्लस होईल. त्याच्यानंतर गुणीला मायनस 1च्या घात 5, मायनस 1च्या घात 5 आहे. म्हणजे काय म्हटलं? ज्या ठिकाणी मायनस आहे, सम असो का विषम असो, मायनस ज्या ठिकाणी आहे, मायनस मध्ये समसंख्या राहिलं तर सममध्ये चिन्ह, विषम संख्या म्हटलं तर विषम मध्ये चिन्ह, म्हणजे मायनस मध्ये चिन्ह. म्हणजे 5च्या घात 1च्या घात 5 म्हणजे मायनस 1. ठीक आहे. तर आता काय करू आपण? यांचा गुणाकार करू. काय करू? यांचा गुणाकार करू. मायनस मायनस प्लसच होईल, गुणाकार आहे तर काय करू? गुणाकार करू. 125 गुणिला 16, 6 पंचे 30, 6 एक 6, 6 दुणे 12, 12 13 14 15, हातच्याला 1, 6 आणि 1 7, 0 5 2 1 0 0 0 2. किती येते? 2000. आहे का ऑप्शन मध्ये 2000? महाभारी आहे समजून. 7च्या याच्यात काय म्हटलेलं आहे? 2च्या घात 5 आणि 2च्या घात 8 च्या घात 5 गुणीला 2च्या घात मायनस 5 बरोबर क्वेश्चन. असा एक क्वेश्चन आहे, पेपरला विचारलेला क्वेश्चन आहे. सर्वात अगोदर काय करू? याला काही करायची गरज नाही, ऑलरेडी आन्सर काढून दिलेला आहे. मेन आहे हा. मी काय म्हटलं? भागाकार राहिला तर मायनसचे चिन्ह होतं, ठीक आहे, आणि गुणाकार म्हटलं तर प्लसचे चिन्ह. इथं भागाकार आहे आणि दोन दोन सेम पण आहे, बरोबर, फक्त घात चेंज आहे. तर काय करू आपण? 2 जसं तसं लिहू, शॉर्टकट ट्रिक, 2 जसे तसे लिहू, ह्या दोघांचे मायनस करून टाकू. कारण कारण की भागाकार आहे, म्हणजे 5 मायनस 8 हा अलग्न 5 इथं लिहू, गुणीला दोनच्या घात मायनस 5. क्लिअर? अशा पद्धतीने करू. काहून? कारण की इथं भागाकारचे चिन्ह आहे, दोन दोन सेम आहे, त्यामुळे आपण ना अशी ट्रिक यूज केली, शॉर्टकट होतं. 5 मधून 8 गेले किंवा 8 मधून 5 गेले, दोनच्या घात 8 मधून 5 गेले किती राहते? मायनस 3. मोठ्या अमाऊंटच्या बाजूला मायनसचे चिन्ह आहे म्हणून आपण मायनसचे चिन्ह गुणीला 2 च्या घात 2 मायनस 5 आहे. ह्या दोघांचा गुणाकार होईल, ह्या दोघांचा गुणाकार होईल, म्हणजे 2च्या घात 5 त्रिक 15, मायनस 15. ठीक आहे, मायनस 15 गुणीला 2च्या घात मायनस 5 आलं. तर आता काय होईल? गुणाकार आहे, गुणाकार असलं तर प्लसचे चिन्ह लिहायचे. 2 जसे तसे लिहू, 2 आहे सेम आहे, गुणाकारचे चिन्ह आहे म्हणून ह्या दोघांची बेरीज करून घेऊ. मायनस 15 प्लस मायनस 5. ठीक आहे, तर काय करू, इथं लिहू, इथं सॉल्व्ह करू. मायनस प्लस काय होते? मायनस होते. पहिले करून टाकायचे इथं मायनस प्लस मायनस होते, म्हणजे 2च्या घात मायनस 15 आणि मायनस 5. आता मायनस मायनस काय होते? प्लस. इथं मायनस प्लस काय होते? मायनस झालं. आता इथं मायनस मायनस काय होते? प्लस. 2च्या घात या दोघांची बेरीज करून 20 येईल. मोठ्या अमाऊंटच्या बाजूला कोणतं चिन्ह आहे? मायनसच्या, म्हणून मायनस. मायनस 2 दोनच्या घात मायनस 20 हा आन्सर आहे. आहे का बरोबर? कधी लक्षात ठेवा, ऑप्शन मध्ये काय दिलेलं आहे? ऑप्शन मध्ये अलग दिलेलं आहे. ऑप्शन एक ऑप्शन मध्ये काय दिलेलं आहे पाहून घेऊ आपण. ऑप्शन नंबर 3चा आन्सर बरोबर आहे. तर याच्यामध्ये 2च्या घात मायनस 20 आहे, तर याला काय करायचे? छेदमध्ये टाकायचे आहे. काय करायचे आहे? छेदमध्ये टाकायचे आहे. तर काय करू, मायनसच्या जागी प्लस होते तो क्वेश्चन. मायनसच्या जागी काय होते? प्लस होते. म्हणजे काय होईल, याच्या आन्सर छेदमध्ये टाकायचे आपल्याला, म्हणजे याला खालती करायचे आहे. तर 1 भागीला 2च्या घात 20 हा आन्सर आहे. लक्षात ठेवा, समजलं? इथं मायनसचे चिन्ह आहे म्हणून, मायनसचे चिन्ह आहे म्हणून याला प्लस मध्ये गेलं, ऑप्शन मध्ये दिलेलं आहे म्हणून. कोणतेही क्वेश्चन असो, सपोज इथं 20 प्लस मध्ये राहिला असता तर 2च्या घात प्लस 20 राहिला असता, तर अशा वेळेस काय केलं असतं आपण ना, मायनस ऑप्शन मध्ये मायनस राहिला असता तर 1 भागीला 2च्या घात मायनस 20.
असा आहे तो क्वेश्चन. ठीक आहे. क्वेश्चनमध्ये काय करायचं? क्वेश्चन लिहून घेऊ. दोनच्या घात चार गुणीला आठ यम च्या घात दोन बरोबर दोनच्या घात 22. यम बरोबर क्वेश्चन मार्क. यमची व्हॅल्यू विचारलेली आहे, यमची अमाऊंट. ठीक आहे. तर सर्वात अगोदर आपण काय करू? दोन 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 टाईम, तेव्हाच आपल्याला एका वरच्या व्हॅल्यू नाही का चेंज करता येईल. ठीक आहे. तर इथं आठ आहे. मी सांगितलं होतं, दोनच्या घात किती म्हणजे आठ होते? दोनच्या घात तीन म्हणजे आठ. जसं तसं बिलकुल लिहून घेऊ. गुणीला, अगर गुणाकार राहिला तर काय करू आपण? प्लस लिहू. तर लेवलमध्ये आणून टाकू ना. इथं दोन आहे, इथं दोन आहे, इथे दोन करून टाकू आपण. तर दोनच्या घात तीन यम च्या घात दोन, दोन च्या घात पाच. चला, लेवलमध्ये आणून टाकला. दोन कसे आले समजले? दोनच्या घात तीन. आता लेवलमध्ये आणून आले, लेवलमध्ये आले पूर्ण. हे दोन दोन कॅन्सल करू, डायरेक्ट आहे, दोन दोन कॅन्सल करून टाकू. तर आता काय होईल? चार. गुणाकार म्हटलं तर काय होते? प्लस. प्लस लिहून घेऊ. तीन यम दोन म्हणजे सहा यम बरोबर 22 आले. कधी लक्षात ठेवा, अमाऊंट नाही दिलेली आहे, पण यम एक्स काय पण दिलेला राहिला, हा इकडे जाणार नाही, हा भागाकारमध्ये जाईल. हा जाईल. इथं प्लस आहे तर इकडे काय होईल? मायनस. सहा यम बरोबर 22. इथं प्लस आहे, इथं काय होईल? मायनस. चार. तर सहा यम बरोबर 22 मधून चार गेले, किती राहते? 18. किती राहते? 18 आले. आता हा भागाकारमध्ये येईल, तर यम बरोबर 18 भागीला सहा. सहाच्या भाग येते, सहा एक सहा, सात बारा, सायंत्रिक 18, म्हणजे सायंत्रिक 18. तर यम ची व्हॅल्यू किती येते? तीन. ठीक आहे.